पालम तालुक्यातील काही भाविक लोहा तालुक्यातील कोष्टवाडी येथे झालेल्या एका धार्मिक कार्यक्रमासाठी गेले होते. या कार्यक्रमामध्ये महाप्रसादात भगर खाल्ल्यामुळे तालुक्यातील साठ ते सत्तर जणांना विषबाधा झाली असून लहान मुलं आणि महिलांचा यामध्ये सहभाग आहे. कार्यक्रमाहून परत आल्यानंतर या नागरिकांना मळमळणे, उलटी आणि चक्रा असा त्रास सुरू झाला. त्यानंतर या सर्वांना तात्काळ उपचारासाठी रुग्णालयात घालवण्यात आलं. या ठिकाणी खाजगी आणि शासकीय रुग्णालयामध्ये या रुग्णावर उपचार सुरू आहेत. सर्वांची प्रकृती स्थिर असून काही जणांना उपचारानंतर सुट्टी देखील देण्यात आली आहे.
हे करीत असताना आम्ही जेवण जेवून आलो. जेवून आल्यावर अनेक लोकांना चक्रा येऊ लागल्या, मळमळी होऊ लागली.
तिथं खायला काय होतं?
हाला हे होत्या, बगराचा भात होता, आमटी होती. खाऊन आल्यावर काही झालं नाही तर आल्यावर दोन तासाला तीन तासाला चक्रा येऊ लागल्या.
अच्छा.
हा मग हे कार्यक्रम कुठं होता?
अं, कोष्टवाडी येथे होता, लोहा, जिल्हा नांदेडमध्ये होता.
अं, तालुका कुठला येते? जिल्हा नांदेड.
दहा बारा गावचे पब्लिक तिथं जमत होती रोज.
अंदाज अंदाजा पब्लिक किती असेल?
चार तीन ते साडेचार हजार पुस्तक पब्लिक आहे.
लेकरा बाळा सगळे
हा, लेकरा बाळाचे पब्लिक.
दर महिन्याला असते का वर्षाला असते ते?
नाही, रोजच रोजच कार्यक्रम.
दररोज असते का? अच्छा.
फक्त हे बगराच्या भाताचा कार्यक्रम पंधरा दिवसाला असते, पंधरा दिवसाला असते.
पंधरा दिवसाला, म्हणजे काल एकादशी असल्यामुळे.
एकादशच्या एकादश असल्यामुळे बगराचा असते, नसता मग रोज चपात्या भात वरण उपटी रोज राहते.
मग इतक्या आणि सगळ्याच लोकायला आता कुठे नेले?
सगळ्या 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 सगळ्याला तिन्ही क्षेत्रावर ॲडमिट आहेत.
सगळ्याला झाल्या असं कुठं कुठं नेलेत लोक?
लोहा, नांदेड आणि पालम.
मी राजाराम मारुती गिजे, पेठशिवणी येथील रहिवासी असून रात्री दहा वाजता आठ वाजता श्री बाळूमामा यांच्या दर्शनासाठी कोष्टवाडी, तालुका लोहा, जिल्हा पा नांदेड येथे गेलो असता तेथे महाप्रसाद म्हणून भगर हा प्रसाद केलेला होता. तर तो खाल्ल्यामुळे रात्री बारा एकच्या नंतर मळमळ, उलट्या, चक्कर येणे असे काही प्रकार सुरू झाले. त्यानंतर आम्ही ते सकाळी सहा वाजता ग्रामीण रुग्णालय पालम येथे ॲडमिट झालो. तर येथील काही उपचारादरम्यान सध्या तरी ठीक आहे.
डॉक्टरनं ह्या ग्रामीण रुग्णालयामध्ये किती लोक आलेत?
अंदाजे एक हो पन्नासच्या आसपास असतील.
पन्नास का?
हो, बरेच.
म्हणजे बाळूमामाची यात हे होती का पालखी तिथं?
हां, पालखी सोहळा असतो.
पालखी सोहळ्याला आला आणि त्या ठिकाणी भगर म्हणून महाप्रसाद केला होता.
हो. हा महाप्रसाद म्हणून केलेला होता.
त्या महा महाप्रसादामधून विषबाधा.
विषबाधा झालेली आहे.
प्रतिनिधी शिवाजी शिंदेसह मी Aboli Joshi, D L P news, Palam.